तर आमच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आम्ही कसं decoration केलं हे मी तुम्हाला सांगते आता. चला पटकन. आम्ही गणपती बाप्पाला बसवलंय बैलगाडीवरती. हे आहेत आमचे सुंदरसे बैल. इथे दिसेल तुम्हाला की आम्ही कासरा कसा बाप्पाच्या उंदीर मामाच्या हातात दिलेला आहे. आणि ही छानशी बैलगाडी बनवली आहे, यांना चाकं लावली आहेत आम्ही, हे decoration केलंय. आणि पुढचं decoration तर इतकं सुंदर आहे. त्याआधी आपण बघूया बाप्पाची मूर्ती. बाप्पा इतका क्यूट दिसतोय आमचा. आणि आम्ही यावर्षी सगळं घरी decoration केलेलं आहे. ही शेती केली आहे, घरीच शेती केली आहे आम्ही. ही गावाचं हे केलंय, घरं बनवली आहेत, ॲनिमल्स आहेत इथे सगळी. आणि ही आहे आमची शेती. शेतीत आमच्या विहीर पण आहे, नदी पण आहे, मंदिर पण आहे. आणि इथे माणसं आहेत, इथे गाया म्हशी आहेत. तर हे सगळं आम्ही यावर्षी घरी केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं decoration हे आमच्या व्हिडिओला लाईक करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भेटूया अजून गणपतीच्या छान छान व्लॉग्समध्ये. बाय.